पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, great bhet with Gayatri मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडतो का की आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय, किंवा लाखो वारकरी हे पंढरपूरच्याच दिशेने का बरं चालत जातात? असे अनेक प्रश्न जर का तुम्हाला पडत असतील तर याचं उत्तर या ही व्हिडिओ आणि यासारख्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजचा मुद्दा आहे आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. हिलाच शयन एकादशी किंवा म्हात्रे एकादशी असेही म्हणतात. या दिवशी विठोबाची म्हणजेच आपल्या लाडक्या पांडुरंगाची विशेष पूजा ही केली जाते. हा दिवस विठ्ठल भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस देखील मानला जातो. दरवर्षी हजारो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात विठू नाम घेत वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या झोपेत जातात. याला चातुर्मास सुरू होतो असंही म्हणतात आणि म्हणून याआधी त्यांची भक्तिभावाने पूजा केली जाते. त्यामुळे भक्त विठोबाची उपासना करून त्यांची कृपा मिळवतात. या दिवशी वारकरी पंढरपुरात पोहोचतात. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, प्रेम, समर्पण आणि एक अनोखा भक्तिमय अनुभव आहे. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर असे नवनवीन विठोबा किंवा आषाढी एकादशी संदर्भातली माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की आमच्या अपडेट्ससाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.